अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. नंबर 2, घशामध्ये जळजळ होत असेल तर थोडेसे टरबूज खावे. यामुळे घशातील जळजळ कमी होते. नंबर 3, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. नंबर 4, इडली किंवा डोशाचे पीठ ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीच आंबवू नये. त्यासाठी फक्त स्टील किंवा काचेच्या भांड्यांचा वापर करावा. नंबर 5, आपले सौंदर्य कमी होऊ लागले असेल तर चेहऱ्यावर सुरकुत्या आणि निस्तेजपणा येऊ लागला असेल तर दररोज एक सफरचंद खावे. नंबर 5, बऱ्याच लोकांना उतार वयामध्ये गॅसची समस्या होते. यासाठी गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा दालचिनी पावडर टाकून प्यावे. यामुळे गॅसची समस्या दूर होते. नंबर 7, शरीरातील दुबळेपणा कमी होण्यासाठी काळे हरभरे खावेत. नंबर 8, किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा की याने गूळ चिटकत नाही. नंबर 9, उडदाचे पापड करण्यासाठी पीठ चांगले 10 ते 15 मिनिटे कुटून मऊ करून घ्यावे, मग पापड बनवावे. यामुळे पापड चवीला छान खुसखुशीत होतात. नंबर 10, चहा रोज सेवन केल्यावर तर तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करण्यात मदत करू शकते, पण जास्त प्रमाणात कॅफीनमुळे चिंता, अस्वस्थता आणि झोप लागणे कठीण होऊ शकते. नंबर 11, रताळ्यांमध्ये फायबरचे प्रमाण चांगले असल्याने वेट लॉससाठीही हे उपयुक्त ठरतात. रताळी खाल्ल्याने बराच वेळ पोट भरल्यासारखे राहते, त्यामुळे पुढे काही तास काही खाण्याची इच्छा होत नाही. नंबर 12, जांभळात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणावर असतात. यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, संसर्गापासून संरक्षण होतं आणि सर्दी, खोकला, फ्लू यासारख्या आजारांशी लढा देण्यासाठी शरीरात ताकद येते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.